जय रघुवीर. श्रोते हो, भारतीय संस्कृतीमधली उपनिषदं किंवा पुराणं यातल्या कथा असोत किंवा जगाच्या इतिहासात घडलेल्या घटना असोत, सत्तेनी बळानी धुंद होऊन मानवानी जेव्हा जेव्हा दीनदुबळ्या, असहाय्य, निष्पाप जनांवर अनन्वित अत्याचार केले, त्यांचं रोजचं जगणं मरणापेक्षाही त्रासदायक करून सोडलं, तेव्हा तेव्हा या दीनदुबळ्यांच्या आर्तप्रार्थनांमुळं ईश्वरीय शक्तीचं अवतरण कोणा ना कोणाच्या माध्यमातून झालं आणि दुष्ट शक्तींचा पाडाव झाला. हिरण्यकश्यपू या बलाढ्य राक्षसांनी स्वतःच्या मुलासह सर्व जनतेचा अनन्वित छळ केला. परिणामी भगवंतांनी नरसिंह रूप धारण करून त्याचा अंत केला. त्याप्रमाणेच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात देखील ब्रिटिशांनी भारतातल्या सामान्य दीनदुबळ्या नागरिकांवर केलेल्या अनन्वित छळामुळं स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिकारक रूपी नरकेसरी देशाच्या सर्व प्रांतातून एकवटले आणि त्यांनी ब्रिटिश सत्तेला नामोहरम करून देशाला स्वातंत्र्य सूर्य दाखवला. इथे सामान्य दीनजनांनी, पीडितांनी जरी समोरासमोर अशा दुष्टशक्तींचा सामना केला नसला तरी त्यांच्या हृदयाला झालेल्या असीम वेदनांमुळं त्या जीवांचा तळतळाट दुष्टशक्तींचा नायनाट होण्यास जरूर कारणीभूत ठरला. याच अनुषंगाने संत कबीर एका दोह्यात सांगतात, दुर्बल को न सताइये जाकी मोटी हाय, दुर्बल को न सताइये जाकी मोटी हाय, बिना जीव की सांस से लोह भस्म जल जाय, बिना जीव की सांस से लोह भस्म जल जाय. कबीरदासजी गर्वोन्नत माणसांना उद्देशून समजावून सांगतात की कोणत्याही दीन दुबळ्या माणसांना तिळमात्रही दुःख देऊ नका. अशा कमजोर माणसाची दुःखाने भरलेली हाय तुम्हाला बाधक होईल. यासाठी लोहाराच्या भात्याचा दृष्टांत देऊन कबीरजी सांगतात, अहो जीव नसलेला लोहाराचा भातासुद्धा लोहासारखे अत्यंत कठीण पदार्थ विरघळवून त्यावर आघात करण्यासाठी लोखंडाला योग्य बनवतो. मग जर निर्जीव भात्याचा परिणाम एवढा होत असेल तर सजीव प्राणी अथवा मनुष्याच्या मनस्तापानी दुःखानी भरलेल्या वेदनेतून निघालेला शाप अथवा तळतळाट तुम्हाला नष्ट करून नाही का टाकणार? मानवी शरीराचा उद्देशच हा आहे की इतरांच्या जमेल तेवढं उपयोगी पडावं. दानधर्म, सेवा इत्यादी लीन स्वभाव धरून सतत कराव्यात. परमपूज्य साने गुरुजींच्या जगाला प्रेम अर्पावे या सुप्रसिद्ध काव्यात परमपूज्य गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पदललित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. भरावा मोद विश्वात, असावे सौख्य जगतात, सदा हे ध्येय पूजावे, जगाला प्रेम अर्पावे. मनुष्य देहाची उपलब्धी ही फार मोठी भाग्याची आणि दुर्मिळ गोष्ट आहे. पुन्हा ही संधी केव्हा मिळेल हे सांगता येत नाही, म्हणून त्याचा सदुपयोग करा. समर्थ म्हणतात, नरदेह हा स्वाधेन सहसा नव्हे पराधीन, परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरवावा. अशानीच मनुष्यदेहाचं सार्थक होईल. याच आशयाचा दोहा सांगतो, देह धरे का गुण यही, देह देह कछु देह, देह धरे का गुण यही, देह देह कछु देह, बहुरी न देही पाइये अबकी देह सुदेह, बहुरी न देही पाइये अबकी देह सुदेह. जानकी जीवन स्मरण जय जय राम.